सो गाईज फायनली आपला टेंट इकडे लागलेला आहे आणि आता आपली फोम शीट आतमध्ये जाते आहे. आणि गाईज आता आम्ही सेटअप करतोय खिचडी बनवायचा. हा खाऊन बघ कसं आहे.
एक नंबर, एक नंबर भाई.
आणि गाईज फायनली बडी भजी, बडी म्हणतोय, भजी सोडायचा आता, भजी सोडायचा टायमिंग झालाय.
भजी कायच्या मोहामध्ये कळत नाहीये.
होप सो भजी एकदम टाकाटाक आणि जबरदस्त होतील.
तर पहिला घडा सोडतोय.
आता आपण बनवतोय खिचडी, सकाळच्या ब्रेकफास्टची तयारी, कारण की जेवणाचं आपलं झालं अरेंजमेंट. सो आता सकाळची खिचडी खायची, आता पहिली बनवून ठेवू, म्हणजे सकाळी खाऊन डायरेक्ट ट्रेकिंगला सुरुवात. काका तुमचं नाव काय?
Sunil Memane.
Sunil Memane.
हो.
आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. सो कधी इकडे आडराई ट्रेकला तुम्ही आलात तर इथे जरूर या. आणि त्यांचं हे जेवण तुम्हाला दाखवतो. इकडे भाकरी दिली आहे, त्याच्यानंतर बटाट्याची भाजी आहे, डाळ आहे, लोणचं आहे, पापड आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला नॉनव्हेज पाहिजे, चिकन पाहिजे तर चिकन पण तुम्हाला जसं पाहिजे तुमच्या क्वांटिटीनुसार ते बनवून देतील. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहेत. सो तुम्ही काळू वॉटरफॉलला आलात किंवा आडराई ट्रेकला आलात तर इथं नक्की व्हिजिट करा.
तर मित्रांनो फायनली आता आम्ही निघालेलो आहे आडराई जंगलच्या ट्रेक इकडं. आता उद्याचा ब्लॉग असणार आहे तुमचा आडराई जंगल ट्रेक. तर चला काळू वॉटरफॉलची आपण परतीचा प्रवास चालू करतोय, बघूयात काय होतंय. जर तिथं पाणी वाढलेलं असेल तर आपल्याला झिपलाईन करून जावं लागणार आहे. जर पाण्याचं प्रेशर जास्त नसेल तर आपल्याला झिपलाईन करायची गरज नाही, आपण त्यातून क्रॉस करू शकतो. पण इकडं बघून असं वाटतं की पाण्याचं प्रेशर वाढलेलं आहे आणि आपल्याला झिपलाईन आता करावी लागणार आहे. तर चला बघूया काय होते पुढे. स्टे ट्यून.
सो चलो let's go.
उतरताना आम्ही फास्टमध्ये आलेलो, पण आता
आता पाय थरथर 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 कापतायत
परतीच्या ट्रेकला कोणाला पण माहित असेल की पाय कसे होतात, पण इथं काहीतरी वेगळंच आहे. हे बघा, हे असा सीन आहे. आणि हे बघा, हा काय घसरला की डायरेक्ट खाली, खाली ना डायरेक्ट वरी इकडं, असा विषय आहे डायरेक्ट.
पाण्याचं.
त्याच्यामुळे इथून थोडंसं जपून जायला लागणार आहे.
सो गाईज आता आम्ही काळू वॉटरफॉलवरून रिटर्न निघत होतो आणि ही बघा परिस्थिती काय आहे.
सकाळी लवकर आल्याचे फायदे.
सकाळी आम्ही लवकर आलो म्हणून फायदा झाला, पण आता जाताना गर्दी मिळाली आहे. झिप लाईनला खूप गर्दी आहे, पण आता इकडून खालून जाऊ शकतो आपण. आम्हाला पोहायला तरी येतं, सो आता आम्ही खालूनच जाऊ. सो चल, असं नको, त्याला कोपऱ्याला बायसेपला पकड, बायसेप. मला गेलास तर फक्त मला नको घेऊन जाऊ काय, बाकी तुला काय करायचंय ते.
कसलं बेकार बोलते, कसलं बेकार बोलते राव. गेला तर मला नको घेऊन जाऊ.
थांब, खाली येऊन देऊ नको, वरती ओढ. थांब, दगड आहे मोठा, मला खाल्लंच यायला लागेल.
ये ये
थांब, दगड आहे मोठा,
मोबाईल भिजले.
भिजले का? चल पटापट उडी काका.
हां तुम्हीच होता काय? हां घेतले ना, आता घेतो काय त्यात, आपलंच आहे सगळं.
तसं नाही का, तिथे पावती पाडतो घेतलं नाही सकाळी घेत होता ना तिकडे.
हां हां फायनली आपण आपल्या गाडीच्या इथे येऊन पोहोचलोय आणि थेट निघतोय आता आपण आडराई जंगलच्या तिकडे बेस विलेजला आणि तिथे जाऊन आता स्टे करणार आहे. सो बघूया आपल्याला कुठे स्टे करायला चान्स मिळतोय. सो चलो let's go. रस्ता बघा काय परिस्थिती आहे रस्त्याची, तरी पण त्यातून आम्ही गाडी घातली आहे. आणि फायनली आपला काळू वॉटरफॉलचा ब्लॉग सक्सेसफुल झालाय आणि आता पुढचा आडराईचा कसा होतोय तो बघूया. सो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू. सो गाईज आपण पूर्ण आता उतरून खाली आलोय आणि आता आपण जाणार आहे खिरेश्वर गावात. इथून ते जवळजवळ 16 किलोमीटर आहे आणि खिरेश्वर गावात जाऊन मग तिथे आपण टेंट लावणार आहे. आणि आता आम्ही पितोय चहा, कारण की खूप गारटलोय. सो थोडीशी चहा मारतो एक भुरका आणि मग पुढे निघतो.
झालं, नेटवर्क नाही इथं. चाय गरम, चाय गरम, चाय गरम.
नेटवर्क आहे का? <laughs> सो गाईज आमची भांडी घासायची राहिली होती मॅगीची दुपारची आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढे जाऊन आता भात शिजवायचा आहे, खिचडी भात. सो त्याच्यामुळे आता हे इथूनच धुवून चाललोय आम्ही. चहाचा कप आणलेल्याचा उपयोग झाला आमचा, आम्ही थोडीशी चहा पिलो त्याच्यात. आता परत जाऊन वरती जाऊन बनवूया चहा, चहा किंवा उद्या सकाळला चहा. खूप कसे आहेत पेरू?
100 रुपये किलो.
किलो मला अर्धा किलो द्या.
बंडल पडन रे.
<laughs>
काय नाही हो,
ठीक आहे.
ते पेरू बी आम्हाला.
अर्धा किलो करायचं.
हां हां ओके. एक कापून द्या आणि दोन राहू द्या.
फळाला काय माहिती रे?
ड्रॅगन.
ड्रॅगन फ्रूट कसं?
एक द्या हातात, दोन टाका असेच. हे पैसे द्या तोपर्यंत, द्या इकडे तो हातात. ओके.
हे की रे, एक कापून घेतलाय, पकड, एक कापून घेतलाय.
हा एकच घे कापून. ओके डन.
हां, दोन असे घेतले. हे घे.
हा मग
एक नंबर.
इकडची चवच भारी असते.
बाहेर मोसम बघा.
गाडी तुमची इथं गाडी फसती, इथं नको वळू, काय कर इकडे येऊ दे.
काय म्हटले? हां. सो गाईज फायनली आपण खिरेश्वर गावात पोचलोय आणि आता इथं टेंट लावायची जागा बघायची आपल्याला.
एक नंबर तुझी कंबर, एक नंबर लोकेशन आहे आम्हाला, एक नंबर लोकेशन भेटलेलं आहे, असलं भारी, एक नंबर.
आहे ना व्यवस्थित जागा? सो गाईज फायनली आपल्याला टेंटला जागा भेटली आणि ते पण नागेश्वरच मंदिर आहे ना?
हो, नागेश्वर मंदिर आहे, खिरेश्वर मधलं नागेश्वर मंदिर आहे.
येस. सो नागेश्वर मंदिरात आपण आता टेंट लावणार आहे आणि इथून मग सकाळी आपला पुढचा प्रवास चालू होणार आहे. सो आता आपण खिचडी भात वगैरे बनवणार आहे सगळं. सो स्टे ट्यून <laughs> आणि मस्तपैकी ताणून देणार आहे टेंटमध्ये. हा, हे नागेश्वराचं मंदिर आहे. एकच मिनटात तुम्हाला दाखवतो. मला फक्त हे सगळं वजं खाली ठेवू द्या एकदाच.
आणि मी हे सांगेल की एक नंबर वातावरण आहे तर चला मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया.
So guys, this is the Nageshwar temple. Full काळोख काळोख आहे. आपण इथूनच आता दर्शन घेऊया आणि आपला टेंट मांडायला जाऊया. दर्शन चांगलं, हां, काय टेन्शन नाही.
सकाळी काढू, मस्त शूट काढू. नाही थांबलोय आपण नागेश्वर मंदिरापाशी, एवढंच बस झालं, फक्त पाया पडलो.
हां चलो. सो आता आपण पुढच्या तयारीला लागू आणि लवकर झोपायचं आणि सकाळी लवकर जाऊन उठायचं आहे पटापट फास्ट. हे फ्लॅश लाईटनी मस्त येते.
हे तुझं लय भारी काम.
सो आता पहिलं आपण अंथरून घेऊया टेंट आणि नंतर मग आपल्या खिचडी भाताची तयारी करू, मसाला भात.
साईडला तरी टाइमलॅप्स लावून ठेवूस असं
हां.
साईडला असं ठेवलंस तरी टेंट लावताना तुला घेता आला असतं टाइम.
सो गाईज फायनली आपला टेंट इकडे लागलेला आहे आणि आता आपली फोम शीट आतमध्ये जाते आहे, म्हणजे टेन्शन नाही, रात्रभर मस्तपैकी रिलॅक्स गादीचा फील येईल. डबल टाक ना आतमध्ये जाऊन हे करताय. जस्ट आत्ता आम्ही टेंट सेटअप केला आहे आणि इथे बाजूला एक घर आहे. सो त्या घरात आता आम्ही एक भाजी आणि भाकरीची ऑर्डर देणार आहे आणि आमचा खिचडी भात तो आम्ही बनवणारच आहे. सो भाजी भाकरी आणि भात, सो असा आमचा आजचा मेनू असेल. सो स्टे ट्यून आणि चॅनलला जे कोणी अजून पण नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला पहिले सबस्क्राईब करून ठेवा.
म्हणला चालते बटर.
चालते काही पण, हां एवढं काही नाही. भाकरी आणि भाजी
अरे ते गाडीवाले करा आले नाही अजून का चुकलं काय?
काय माहिती, ते एक इर्टिगावालेच तेवढे नाही आलेत.
एकच गाडी, दुसरी गाडी आपली.
हे कोण आहेत मग? हे आता ते कोण आहेत?
दुसरे रे अरे का चुकले बिकले काय मागे? त्यांनी म्हणलं गाईड घेऊन जाते, लेडीज होते त्यांच्यासोबत.
गेले का ते?
नाही ना, ते एअरटिकावालेच होते.
अजून आले नाहीत का ते?
नाही नाही.
म्हणजे गेलेले आहेत का जंगलात?
हा, जंगलात गेलेत.
आणि तसंच गेलेत का तिकडे, आले नाहीत का?
हा, तसेच गेलेत.
बापरे.
याला आता काय माहिती, येतात ना अशी छत्रपती एक एक.
यायला हे लय अवघड आहे बाबा. हा, आता झाली. आता मी चांगलं म्हणतो त्यांना गाईड वगैरे घेऊन जाते मॅडमला विडमला नाही का, ते मी असेच देव का नको देव का नको जा. आता आलीच नाही अजून, बघ ते कधी गेलेत बघ. मी ते बघत होतो त्यांचीच वाट.
काय आहे तिकडे? कुठला स्पॉट आहे? कशाला गेले तिकडे?
आडराई जंगल. तुम्ही युट्यूब चॅनलवाले उद्या आपलं याचं पण गाईडचं पण व्हिडिओ टाकायचे नाही का दररोज जंगलात जाऊन.
इकडूनच आहे का? हां हां हां
हा चालेल ना, चालेल ना. मग उद्या तुम्ही चला सोबत, चला आमच्यासोबत.
हा,
उद्या ट्रेकला जाणार आहे आम्ही, त्यावेळेस मग बघू. तुम्हाला कुठला व्हिडिओ टाकायचा आहे?
मला आडराई जंगल काळ वॉटरफॉल.
टाकायचा आहे ना?
हा, मी जिथं बोलेल तिथे यायला लागेल तुम्हाला.
हां ठीक आहे ना मग.
हां, आम्ही
हो चालेल चालेल,
हा, तुम्हाला म्हणजे नवीन नवीन दाखवतो मी नाही का
आडराईला जाणार.
चालतंय चालतंय.
प्रश्न.
नवीन नवीन दाखवा.
आणि गाईज आता आम्ही सेटअप करतोय खिचडी बनवायचा. ॲक्च्युली ते काका म्हटले जेवण तुम्हाला देतो म्हणून, आणि त्या काकांचा नंबर वगैरे सगळं एक बाईट घेऊच त्यांची. बिचारे म्हटले काही पैसे देऊ नका, फक्त माझ्या हॉटेलचं नाव सांगा आणि ॲडव्हर्टाईज करा आणि सगळ्यांना इकडे यायला सांगा. सो आपण त्यांच्या हॉटेलची बाईट घेऊच थोड्याच वेळात आणि जेवण पण जेवायला जाणार आहे, पण आम्ही खिचडी बनवणार आहे. जर का राहिली खिचडी तरी आम्ही सकाळी जाताना मॉर्निंगला खाणार आणि डायरेक्ट आडराई जंगल ट्रेकला निघणार.
नाही, मॉर्निंगचा नाश्ता आताच रेडी करून ठेवते.
सो सकाळचं टेन्शन नाही ब्रेकफास्टचं. सो आताच बनवून ठेवू, म्हणजे लेट उठलं तरी पण. बाबा सावकाश दाखवू का अर्च? असंच उडतो का?
काहीतरी मॅटर झालं रे सर. दाबलंय का? अरे खाली दाबलं गेलं पूर्ण. हा, थोडासा प्लॅन चेंज केलेला आहे.
हां,
आता खिचडी बनवायच्या काही तर आपल्याला बनवायचं आहे कांदा भजी आणि बटाटा भजी. तर चला पटकेना लागत आहे.
बटाट्याचं काय माहीत नाही, पहिले कांदा भजी चिरून घेऊया मस्तपैकी. रोहित ट्रॅव्हलर्स आता कांदा भजीचा कांदा सोलताना. ॲडव्हेंचर ॲडव्हेंचर गाईज. पहिला अर्धा काप आणि मग
कसं आहे, महत्वाचं काय असतं माहिती आहे का ॲडव्हेंचर? गोष्टी काय चविष्ट बनवू ना बनवू, पण इथलं वातावरण असलं भारी असते ना, तर काय पण चव लागते आणि भूक लागलेली असते ट्रेकिंग करून आल्यानंतर. हे उभं चिरू ना तो कांदा भजीला,
हां हां बरोबर, पहिला आड. हां, आता त्याला उभा कर.
सगळे उभे स्लाइस ना.
हां हां, फक्त पातळ पातळ एकदम,
ओके.
पूर्ण काप खालपर्यंत. हां
अरे लय कार हे.
हां, फक्त बारीक चिरायचं आपल्याला. सो गाईज भजीची तयारी आपली झाली आहे आणि ही बघा. सो आता हे फक्त मिक्स करायचं आहे कांदा भजी आणि मस्तपैकी तळायचे आहेत फ्राय.
थोडंसं पाणी पाहिजे आपल्याला.
पाणी पाहिजे हो, बाटल्या आणल्यात आपण दोन.
हां. आणि गाईज फायनली बडी भजी, बडी म्हणतोय, भजी सोडायचा आता, भजी सोडायचा टायमिंग झालाय.
भजी खायच्या मोहामध्ये कळत नाहीये.
होप सो भजी एकदम टाकाटाक आणि जबरदस्त होतील.
तर पहिला घाणा सोडतोय, भजी सोडतोय का खेकडे सोडतोय?
खेकडा भजी आहे ना ती, गोल भजी नाही, खेकडा भजी. हा हा हा, भारी भारी. सो गाईज फायनली आपले भजी फर्स्ट टाइम सक्सेसफुल झालेत. आणि हे बघा खतरनाक कलर बघा फक्त भजीचा, ये एकदम परफेक्ट. आणि हा दुसरा आपला लॉट चाललाय. होप सो हे पण चांगले होतील, टाकाटाकच झालेत, काही विषय नाही आपल्या ब्लॉग सारखे.
मिशन कांदा भजी सक्सेसफुली कम्प्लिटेड.
Successful completed. आता फक्त राहिले आपलं बटाटा भजी आणि काय आहे ते आपलं खिचडी भात.
खिचडी खिचडी.
नक्की आता ते प्लॅटर ह्याच्यातच भिजवतो काय. हा खाऊन बघ कसं आहे.
एक नंबर, एक नंबर भाई, काय अक्षरशः काय चव आहे यार.
मला ते पहिले एक
तू पण खा.
फ्लॅशवर माझ्या तोंडात. आवाज आवाज कुरकुरीत.
कुरकुरीत, एकदम कुरकुरीत.
फायनली बटाटा भजीसाठी आपला प्लॅटर रेडी झाला इकडे. हे बघा परफेक्ट प्लॅटर. आणि कांदा भजी पण रेडी झाली. आता आपण टाकतोय हे बटाटा भजी, बटाट्याचे काप. होप सो हे पण एकदम मस्त होतील, झकास. हा बस, मी एक सोडताना काढतो. सोड एक एक सोड.
तर आपले बटाटे भजी आता होत आहेत रेडी. पहिला बटाटा भजी पडलेला आहे. अरे कसलं गरम तेल झालंय, एक नंबर. बघ फुगला बघ, फुगला बघ, फुगला बघ.
डरडरीत. कसं आहे कसं आहे.
<laughs> अक्षरशः बटाटे भजी फुगत आहेत आमचे. एवढा सक्सेसफुल प्लॅन कधी झाला नाही.
अँड गाईज क्रंचीनेस बघा फक्त, क्रंचीनेस, आवाज आवाज आहे का भजीचा, परफेक्ट. इथे फ्लॅश लाव. आणि आपले बटाटे भजी पण इकडे डरडरीत फुगलेत, एक नंबर. ये होई ना बार बटाटा भजी. हे बघा कडक झाले.
बटाटा आहे, एवढा मोठा बटाटा आहे, तरी पण प्रॉपर शिजून, तरी पण आहे ना प्रॉपर शिजून एकदम असं स्पंजी झालाय. भाई मी कुठल्या हॉटेलमध्ये पण नाही खाल्ले असले भजी, एवढं खुश आहे मी आज. धन्यवाद संकेत.
स्पॉन्जीनेस.
जळव जळव लोकांना जळव.
तुम्ही बनवलेत का?
हां, <laughs> इथं बसून बसून आता हां
येस, सांगा तुम्ही कसं बनवलं, कसं बनवले सांगा, काय झाले सांगा.
खाऊन बघा की.
चांगले कुरकुरीत,
हां आहे ना.
वेगळ्याच टाईपचे भजी आहेत ना,
हां, बटाटा भजी.
बटाटा भजी आहे, त्यात बटाटा आहे बघा
बटाटा भजी.
हां
आतमध्ये,
हां हां,
आतमध्ये बटाटा आहे.
मस्त झाले दादा.
हां.
ओके, आवडले बस.
आवडले.
हॉटेलवाल्याला जर आमचे भजी आवडू शकतात तर आम्ही कुठेही काही बनवू शकतो बरं का.
आता आपण बनवतोय खिचडी, सकाळच्या ब्रेकफास्टची तयारी, कारण की जेवणाचं आपलं झालं अरेंजमेंट. सो आता सकाळची खिचडी खायची, आता पहिली बनवून ठेवू, म्हणजे सकाळी खाऊन डायरेक्ट ट्रेकिंगला सुरुवात. पहिला गेला कांदा, कसा वाजतोय चरचर चरचर. गॅस कमी कर, गॅस कमी कर पहिला.
फरफर फरफर गॅस कसं चालतंय.
ओके सर, कमी कर. हां, हा जातोय
आता याच्यामध्ये येत आहे खडी मसाला.
खडा मसाला,
तर चला अशा पद्धतीने आता खिचडी बनते.
तेजपत्ता, त्याच्यानंतर जातोय आपला टांबाटू.
टोमॅटो
येस, टोमॅटो बोलले तो टांबाटू. टांबाटू गेला. तिखट नाही होते, भजीवरनं अंदाज आला मला.
आला ना,
हळद, त्याच्यानंतर बिर्याणी मसाला. हा खरं काम करणार आहे आपलं. चालेल, अजून काय राहिलंय का आपलं?
शेंगदाणे आणि बटाटे.
शेंगदाणे नंतर. हां, शेंगदाणे बटाटे एवढंच राहिलं ना.
ओके.
अँड गाईज, इकडे आपला मसाला रेडी झाला आहे, म्हणजे ग्रेव्ही. आता याच्यात टाकायचं आपल्याला बटाटू. बटाटू बोलतो असं पातळ पातळ आपण चिरून घेतलं याला बटाटूला, आणि तो पण आता ह्या मसाल्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे थोडंसं शिजायला, लवकर शिजायला मदत होईल, कारण की आपला सिलेंडर खूप छोटा आहे. आणि त्याच्यात आपल्याला भात शिजत टाकायचा आहे अजून. तो गाईज, आत्ता आपण जेवतोय काळू वॉटरफॉल हॉटेलला, आणि ते हॉटेल ह्या काकांचं आहे. काका, तुमचं नाव काय?
sunil Memane.
sunil Memane.
हो.
आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. सो कधी इकडे आडराई ट्रेकला तुम्ही आलात तर इथे जरूर या, आणि त्यांचं हे जेवण तुम्हाला दाखवतो. इकडे भाकरी दिली आहे, त्याच्यानंतर बटाट्याची भाजी आहे, डाळ आहे, लोणचं आहे, पापड आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला नॉनव्हेज पाहिजे, चिकन पाहिजे तर चिकन पण तुम्हाला जसं पाहिजे तुमच्या क्वांटिटीनुसार ते बनवून देतील. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहेत. सो तुम्ही काळू वॉटरफॉलला आलात किंवा आडराई ट्रेकला आलात तर इथं नक्की व्हिजिट करा.
आणि यासोबतच ते गाईडचं पण काम करतायत, ते उत्तम गाईड आहेत आणि भरपूर त्यांना हिडन लोकेशन पण माहिती आहे.
आणि
जर तुम्हाला आडराई ट्रेक कंपल्सरी तुमचा व्यवस्थित करायचा असेल 100% कॉन्टॅक्ट करा.
हो, आडराई ट्रेकला ते आपल्याला उद्या गाईड म्हणून असणारच आहेत आणि ते आपल्याला भेटतीलच उद्या, सो उद्या सकाळी. सो उद्याच्या ब्लॉगमध्ये ते तुम्हाला सगळी आपल्याला आडराई ट्रेकची संपूर्ण माहिती देतीलच.
सो आता आम्ही जेवून घेतो. सो गाईज, आपला इकडे खिचडी भात पण रेडी झाला आहे आणि हा आमचा सकाळचा ब्रेकफास्ट आहे. सो आता आम्ही झोपतोय, <laughs> जेवण वगैरे सगळं झालं आहे. सो आता आपण भेटूया उद्याच्या आडराई जंगल ट्रेकमध्ये. सो स्टे ट्यून. चॅनलला अजून पण कोणी नवीन बघतं त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. सो चलो, bye bye, good night, take care, bye.